नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. यापुढे ओबीसी फक्त ओबीसींनाच मतदान करणार, लक्ष्मण हाकेंचं वक्तव्य. शेतकऱ्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला, शेतकरी नेते C.B.S. Inamdar यांचा गंभीर आरोप. महाराष्ट्र वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांवर भ्रष्टाचाराचा आरोप आणि सखाराम बाइंडरच्या टीमकडून महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांना मदत. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसी समाज हा फक्त ओबीसी बांधवांनाच मतदान करेल. ज्यांनी आरक्षण संपवलं त्यांना ओबीसी बांधव यापुढे मतदान करणार नाही, असं ओबीसी नेते Laxman Hake यांनी म्हटलंय. ज्या आमदार खासदारांनी मनोज जरांगे यांना पाठिंबा दिला त्यांना त्यांची जागा या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून देऊ, असं देखील Laxman Hake यांनी म्हटलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी भाजपाला मतदान करणार का?
ओबीसी ओबीसीला मतदान करेल, ओबीसी एससीला मतदान करेल, ओबीसी एसटीला मतदान करेल. ज्या ज्या आमदार खासदारांनी ओबीसीचं आरक्षण जात असताना बग्याची भूमिका घेतली, जरांगेला पाठिंबा दिला, जरांगेला डिझेल पुरवलं, जरांगेचं तळ उचललं, त्या निकृष्ट दर्जाच्या सुप्रिया सुळे असोत की शरदचंद्रजी पवार असोत, अजितदादा पवार असोत की भाजप असो की शिवसेना असो की राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो, ज्या ज्या माणसांनी जरांगेला पाठिंबा दिला आणि ज्या जरांगेच्या सांगण्यावरनं हा GR निघाला, ज्या GR वरनं ओबीसीचं आरक्षण संपलं, त्या सगळ्या लोकांना ओबीसी मोठ्या एकीने एकत्र येतील आणि आपला आपला राग दाखवतील आणि
मुख्यमंत्र्यांनी न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला असा गंभीर आरोप शेतकरी नेते C.B.S. Inamdar यांनी केला आहे. ते बीडच्या शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. 2019ला मोठी नुकसान भरपाई झाली होती, तेव्हा 2015च्या GR नुसार 3 पट रक्कम देऊ असा GR काढला होता. मात्र शेतकऱ्यांना ते पैसे वाटप केले नाहीत, त्यामुळे खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयानं GR नुसार पैसे वाटप करण्याचे आदेश दिले, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या आदेशाचा अवमान केला असा आरोप इनामदार यांनी केलाय.
29 ऑगस्ट 2019ला असे आदेश काढले की जी पहिली तुटपुंजी मदत आहे याची आपण 3 पट रक्कम देऊ. आदरणीय देवेंद्रजी, आपणाला अशी विनंती माझी की तुम्ही जो 29 ऑगस्टला 2019ला जो GR काढला त्या GR प्रमाणे आपण अंमलबजावणी केली नाही म्हणून माझी संस्था माऊली बळीराजा सामाजिक प्रतिष्ठान नाहोली, तालुका केज, जिल्हा बीड यांनी जनहित याचिका माननीय न्यायालयात दाखल केली. माननीय न्यायालयाने 20 सप्टेंबर 2023ला असा आदेश दिला आणि आपणही स्वतः हजर झालात, आपले प्रतिनिधी हजर होते आणि आपण अफिडेविट दिलं की ही सर्व नुकसान भरपाई मी देण्यास तयार आहे.
महाराष्ट्र वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांच्या भ्रष्टाचाराविरोधात सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियातर्फे बीड येथील काझीनगर जालना रोडवरील वक्फ कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आलंय. महाराष्ट्र SDPI अध्यक्ष अजहर तांबोळी यांनी सार्वजनिकरित्या समीर काझी यांच्या विविध भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा पर्दाफाश केल्यामुळे बदला घेण्याच्या हेतून समीर काझी यांनी त्यांच्या विरोधात बदनामीचा खटला दाखल केलाय. प्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde यांची प्रमुख भूमिका असलेला लेखक विजय तेंडुलकरांचं अजरामर नाटक Sakharam Binder सुमुख चित्रने पुन्हा रंगभूमीवर आणले. नुकतेच या नाटकाच्या शुभारंभाचे 2 प्रयोग राजधानी दिल्लीत हाऊसफुल सादर झाले असून महाराष्ट्रातही या नाटकाचे ॲडव्हान्स बुकिंग जोरात सुरू आहे. सध्या महाराष्ट्रातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकरी तसेच नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे सामाजिक भावना जपत या नाटकाचे निर्माते आणि आर्यन्स ग्रुपचे CEO Manohar Jagtap यांनी सखारामच्या दिल्लीतील प्रयोगाचं सर्व मानधन अतिवृष्टीग्रस्तांना समर्पित केलंय. याबाबतची घोषणा कार्यकारी निर्माते निखिल जाधव यांनी दिल्लीतील कार्यक्रमात केली आहे. सोबतच अभिनेते Sayaji Shinde यांनी सुद्धा सखारामसाठी त्यांना मिळणाऱ्या पुढील 10 प्रयोगांचं मानधन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देण्याची घोषणा केली आहे.
तर आज तुमच्या सगळ्यांच्या साथीने पहिलाच प्रयोग आहे आपल्या टीमचा. तर आर्यन्सचे जे CEO आहेत Manohar Jagtap यांनी अशी घोषणा केली की महाराष्ट्रात सध्या पूर परिस्थिती चालू आहे आणि त्या परिस्थितीला आमची मदत म्हणून दिल्लीत होणारे हे जे दोन प्रयोग आहेत त्याचं जे प्रॉफिट आहे आम्ही त्याच्या पूरग्रस्तांना मदत म्हणून देणार आहोत. एक छोटासा हातभार आपण म्हणूयात की आर्थिक सहाय्य आम्ही आमच्या या नाटकाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत देणार आहोत आणि हे महाराष्ट्रात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची वेळ घेऊन आम्ही त्यांना पुढच्या प्रयोगाला सुपूर्द करणार आहोत. हेच तुम्हाला सर्वांना सांगायचं होतं या माध्यमातून. धन्यवाद.
खूप खूप आनंद, खूप खूप धन्यवाद. हे सगळं करत असताना महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे, विदर्भ मराठवाडा पावसा वाचून मरत होता, आता पावसामुळे मरतोय, इतकी अवस्था वाईट आहे. तर त्याच काळात आपण हे करत होतो, तर त्याची आठवण नको सोडायला. मी असं ठरवलं की या पुढील 10 प्रयोगाचं मानधन 1 रुपया घेऊन बाकीचे सगळे पैसे त्या पूरग्रस्तांना पोहोचतील अशी मी काळजी घेईन. आणि महाराष्ट्राची पूर परिस्थिती आहे, या सगळ्यांना आपण चांगला सपोर्ट करूया.
साताऱ्याच्या फलटण येथील राजकारणात माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपचे माजी खासदार Ranjit Naik Nimbalkar यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. मात्र मागील 2 दिवसांपूर्वी दोघांच्या मनोमिलनाच्या चर्चेवर रामराजे यांनी आपली प्रतिक्रिया देत मनोमिलन हे एकतर्फी प्रेमातून होत नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. यावर फलटण येथील एका कार्यक्रमात भाजपचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी त्याला प्रत्युत्तर दिले. शेतकऱ्याला नडणाऱ्या व्यक्तीसोबत दोस्ती करायची नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
पोरांच्या पाठीमाग आणि भोसले साहेबांसारख्या युवा.
मित्राच्या पाठीमागे मी उभा राहतो. शेतकऱ्याला नडणाऱ्या माणसालाच्या पाठीमाग आणि बरोबर दोस्ती करायची का करायची नाही? करायची ना? मग हात वरती करून सांगा, नक्की दोस्ती करायची नाही ना? तर तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की अशी कुठलीही अनैसर्गिक युती नाही, नैसर्गिक मनोमिलन या तालुक्यामध्ये होणार नाही.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळमध्ये आदिवासी विकास विभागानं शासन निर्णय घेऊन पहिल्यांदाच वीरांगना महाराणी दुर्गावती यांची 501वी जयंती जाहीर कार्यक्रमाद्वारे साजरी केली आहे. पालकमंत्री संजय राठोड आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यावेळी उपस्थित होते. आदिवासी महिलांचे सबलीकरण झाले पाहिजे यासाठी आदिवासी विकास विभागानं विद्यार्थिनी आणि महिला या दोघांना केंद्रबिंदू ठेवून मिशन मोडवर काम सुरू केले, मंत्री उईके यांनी असं सांगितलं.
यावर्षी आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून झाल्यानंतर दोनच संकल्प केले मी. बाकी तर योजना चालू राहणार आहे, शिक्षक शिकवणार आहे, ठक्कर बाबा राबवणार आहे, 50 चौपन होत राहणार आहे, दीप चौपन होत राहणार आहे. दोनच विषयावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. मिशन आदिवासी विभागाचं मिशन हे दोनच विषय, मुलं मुली, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि आमच्या बहिणी. हजारो महिला बचत गट जोपर्यंत सबलीकरण आणि सक्षमीकरण होणार नाही, बिनव्याजी कर्ज जोपर्यंत मिळणार नाही. आता त्यांनी सांगितलं 85% नाही सर, 15% 100% आदिवासी विभाग भरणार आहे, एकही रुपये महिला भगिनी भरणार नाही, नियोजन केलेलं आहे.
ऊस उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी आता AI कृत्रिम गुणवत्ता टेक्नॉलॉजीचा वापर केल्यास आर्थिक प्रगतीही साधता येईल. याच टेक्नॉलॉजीतून मी आता माझ्या शेतात ऊसाचं एकरी 88 टन उत्पादन घेतोय, असं विधान गडकरी यांनी केले. भंडाऱ्याच्या करडीत शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी गडकरी यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाला प्रति क्विंटल 2500 रुपये दर आणि या ऊसाचे चुकारे 45 दिवसात करण्याची घोषणा केली आहे.
जालन्याच्या परतूर तालुक्यातील एदलापूर येथील शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. पिकांवर ड्रोनच्या सहाय्यानं फवारणी केल्यानं अल्प वेळात मोठ्या क्षेत्रावर फवारणी करता येते. तसेच या पद्धतीत मजुरांची गरजही भासत नाही, त्यामुळे मजुरीचा खर्चही वाचतो. शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे वळावं आणि शेतीत नवनवीन तंत्रज्ञान अवलंबावं या उद्देशानं कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्या वतीनं एदलापूर येथील शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणीचं प्रात्यक्षिक दाखवून मार्गदर्शन करण्यात आलंय. जालन्यात पूरग्रस्तांच्या मदतीसाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी रॅली काढली आहे. घनसांगवी शहरात विद्यार्थ्यांनी पूरग्रस्तांना मदत मिळावी हा या रॅलीचा उद्देश होता. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे जालना जिल्ह्यातील अंबड, घनसांगवी आणि परतूर तालुक्यातील गोदाकाठच्या गावांतील नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांना मदत मिळावी म्हणून विद्यार्थ्यांनी सहाय्यता रॅली काढत नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी जय जवान जय किसान अशी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील पुराडा गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. येथील शासकीय आदिवासी आश्रम शाळेत शिकणाऱ्या 3 विद्यार्थ्यांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या तिघांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय अद्याप समोर आलेलं नाही. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं कारण स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलंय. या घटनेनंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांनी या घटनेबाबत तीव्र दुःख व्यक्त केलंय.
कालची पुराळ्या गावामध्ये खूप दुःखद घटना झालेली आहे. एक 23 वर्षीय, एक 18 आणि एक 15. एक 10वीत होता, एक 12वीत होता आणि एक 23 वर्षाचा नागरिक सारखाच तो विषय होता. खरं म्हणजे काल 7-7:30ची ही घटना असावी, कारण आजच्या प्रत्यक्ष पाहणीतून असं लक्षात येऊन राहिला, गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पण असं लक्षात येऊन राहिला, ते तीनही जे पोरं आहेत, मला वाटते घातपात काही दिसून नाही राहिला, पण ही घटना खूप दुर्दैवी आहे. याचे निश्चितच मी आत्या पोलीस स्टेशन सालेकसाचे ठाणेदार यांच्यासोबत माझी चर्चा झाली आहे. लवकरात लवकर इन्व्हेस्टिगेशन करून खरं काय आहे ते समोर आणण्याचं मी त्यांना सांगितलेलं आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट अंतीच खरं काय आहे ते कळेल.
काय मदत आपण मिळवून देणार कुटुंबियांना?
एक मुलगा त्यापैकी शासकीय आश्रमशाळा पुराळ्यात शिकणार आहे. तो अदर समाजाचा मुलगा आहे, तो अपडाऊन करायचा आश्रमशाळेमध्ये. आता शासन स्तरावरून जितकं त्यांना मदत करता येईल ते आपण प्रयत्न.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.